नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली सदोतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एकशे पस्तीस क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, किमान दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दहा रुपये. सम पुढील बाजार समिती जळगाव आवकाली दोन क्विंटल, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, किमान दर चार हजार सहा पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली नऊ क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, किमान दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये. वाशिम अवकाली सहाशे क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये जात आहे. चाफा हरभरा.